श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. काल रात्री शिळा राहिलेला भात, मसुरा, वांग्याची भाजी हे सगळं मस्त एकत्र करून नाश्त्याला गरम करून घेतला. आणि असा भात आमच्या घरात खूप आवडीने खातात आणि किती छान चव लागतो म्हणून सांगू. आणि आमच्या आईंनाही अशीच सवय आहे, त्याही पहिल्यापासून नाश्त्याला असाच भात गरम करतात. आणि सकाळी मी आईंसोबत असा व्हिडिओ शूट करत होते आणि आईंना कसं करायचं ते सांगत होते. यातून एक गोष्ट तर खूप चांगली होते, ती म्हणजे चेष्टा मस्करी. व्हिडिओ शूट करताना एवढा हसू येत होतं ना की सांगायलाच नको. आईंचा शूट घेतला आणि म्हटलं आज पनीरची भाजी करू, कारण दिवसही तसाच होता. दहा वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार पंधराला आजच्या दिवशी माझी आणि आहोंची भेट झाली होती आणि मग चार महिन्यांनी आमचं लग्न झालं. पण पहिल्या भेटीची तारीख ही कायम लक्षात असते आणि ती खासही असते, म्हणून आज चपाती पनीर असा बेत केला. स्पेशल दिवसाचा स्पेशल बेत. पनीरचा सुगंध बघून या दोन कार्टूनला भूक आवरते होय, म्हणून पहिला यांना जेवायला दिलं. आणि आमच्या मामांच्या घरात आम्हाला भेटायला हे पाहुणे आले होते, त्यांचीही भेट घेतली. मग तिथून आले आणि पहिला या दोघा माई लेकरांना जेवायला दिलं, कारण पनीरची भाजी कशी झाली हे स्वतः बघण्यापेक्षा या दोघांच्या तोंडातून मला ऐकून घ्यायचं होतं. आणि तसंही हे दोघे नेहमी माझं कौतुकच करतात, तुझ्या हाताला चवीची गाठच बांधली आहे असे म्हणतात. आणि हे बघा, आमचे आहो दिवसभर व्हिडिओ एडिटिंग करून स्क्रिप्ट काढून यांचं डोकं दुखत असतंय. मग माझ्या बाळाचं डोकं दुखालंय म्हणून आमच्या आईसाहेब बसतात त्यांचं डोकं दाबत. सगळ्या बाजू सांभाळायच्या तर असं दुखणं सहन करायलाच लागतं. संध्याकाळी आमच्या दारावर अशा भाज्या येतात, मग बाजारात जायचा ताप जरा कमी होतो म्हणून दारावरच भाज्या घेते. आणि त्याही थेट शेतातून शेतकरीच आणतात म्हणून त्यांचाही फायदा होतो. माझ्या टाचा जास्त फुटल्यामुळे थोडा कोरफडचा लेप करायचा म्हणून कोरफड काढून घेतली. मुलांना सुट्टी होती म्हणून आम्ही दोघांनी जरा त्यांच्यासोबत खेळावं म्हटलं. कामाच्या पसाऱ्यातून त्यांना थोडा वेळ द्यायलाच पाहिजे ना, नाहीतर नंतर म्हणून काय उपयोग की मुलं अचानक मोठी झाली, आमच्या लक्षातच आलं नाही. आणि या खेळण्यातून आई वडील आणि मुलांच्यात नातं खेळकर आणि घट्ट होतं. मी पण जरा बॅटिंग केली, तेवढीच मजा. या मुलांसारखं आपल्याला कुठे एवढं खेळायला जमतंय. पण आरू म्हणतो, आई तू खेळात खूप ॲक्टिव्ह आहेस. संध्याकाळी काही जेवणाचा बेत नव्हता कारण दुपारीच जास्त करून ठेवलं होतं. रात्री कोरफडचा लेप तयार करून घेतला. टाचा थंडीमुळे फुटल्या होत्या आणि आपण बायका आपल्या शरीराची अजिबात काळजी घेत नाही, म्हणून म्हटलं स्वतःकडेही लक्ष द्यायलाच पाहिजे. असा लावला तयार केलेला लेप आणि मोजे घातले म्हणजे त्यात ओलावा टिकून राहतो. चला तर मग आजच्यासाठी एवढंच बास. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.